सो फायनली आज माझ्या मुलीचा वाढदिवस आलाच आहे आणि मी काही घरी नव्हतेच म्हणा, ऑफिसमध्येच गेलेली. आणि जसं घरी आल्यानंतर ह्या लोकांचं डेकोरेशन चालूच होतं. जसे की माझे ननंद आणि माझे मिस्टर बोलले की मी डेकोरेशन करणार, पण मी आले त्यांचा काहीच पत्ता नव्हता डेकोरेशनचा. आणि जे काही केले ते परत परत तोडायला लावलं मी, कारण की अजिबात केलं नव्हतं व्यवस्थित. माझ्या नंदेनेच असे बलून्स वगैरे लावले, ते स्क्वेअर करून सगळं काढून टाकायला सांगितलं मी तर. त्याच्यानंतर मी रेडी होऊन घेतलं, कारण की एकदा असं वाटतं ना नेहमीसारखं की आपल्याकडे वेळ आहे, वेळ सगळे पाहुणे येऊन जातात तरी आपली अशीच घाई गडबड चालू असते. मग मी परत दिवाबत्ती करायला घेतली. नंतर माझी नणंद वगैरे आलीच होती, पण मम्मीच्या घरी बसलेली, म्हणजे माझ्या सासूबाईंकडे, त्या आत्ता आल्या. मग ती तिथून फक्त मुलींना घेऊन आली परत आता, आणि तिला सांगितलं की तू तयार करतात तिघींना तोपर्यंत. ती माझी मुलगी तिच्याकडेच असते रोज स्कूलमध्ये जाताना. इथे रेडी झालेली आहे ती. आणि त्याच्यानंतर ती हा माझा छोटा म्हणजे हे माझ्या जावेचा मुलगा आहे, माझाच मुलगा झाल्यासारखा तो. त्याला ती अशी पप्पी घेत होती सारखं, तर तिची लिपस्टिक तिच्या गालाला लागत होती, मग ती ते साफ करून देत होती. खूप खूप म्हणजे खूप जीव आहे बाबा भावा बहिणींचं. आणि हे मग आमची सुरुवात झाली, सगळे बिल्डिंगवाले आलेले. हे आमचे करण भाऊ आहेत, ते असे खूप इंटरेस्टिंग पर्सन आहे, म्हणजे बोलतात ना खूप आवड आहे, असं हे नाही एक असतात ना खडूस आकडूपणा नाही पाहिजे माणसांमध्ये तसं. आणि इथे मग माझ्या मुलीला आम्ही सुरुवात केली केक कट करायला वगैरे, कारण की माझी फॅमिली पण सर्व आले होते, माझे भाऊ बहीण, माझ्या मामाच्या मुली आणि हा आमचे बिल्डिंगवाले तर नंतर आलेच म्हणा, सर्वांना बोलवलं तर. तरी पण बोलतात ना जागा कमी आणि माणसं जास्त झाली असं झालं. पण ठीक आहे, मॅनेज होतं, अशा काही नाही. आमचे सगळे जेंट्स लोकं बाजूच्या घरामध्ये बसलेले. हे रणजित म्हणून आमच्या बाजूचा आज हा कॅमेरा मोबाईल पकडला त्याने हातामध्ये, त्याच्या घरात सगळे बसले. कारण की बोलतात ना आसपासवाले बाजूवाले आपले चांगले असले ना की सर्व मॅनेज होतं. त्यात मग माझ्या मुलीची फरमाईश होती की मला युनिकॉर्नचाच केक पाहिजे. मग तिला असं सांगितलं नव्हतं आम्ही आणणार वगैरे, एकदम सरप्राईज दिला. माझा भाऊ घेऊन आला तिकडून ठाण्यावरूनच. मी 2 दिवस पहिलेच ऑर्डर दिलेली केकची. तर म्हणजे ती अशी खूप खुश झाली आणि तिचं एवढं हे आहे ना युनिकॉर्न युनिकॉर्न, तिला काय खाऊ तरी पाहिजे असलं तर ती बोलते मला युनिकॉर्न दे. म्हणजे तिला ते काय माहीत नाही युनिकॉर्नचं, पण बोलतात ना मुलं मोबाईल बघून बघून त्यांचं असं हे खूप असतं. आणि आज ह्यावेळी ती एकदम विचित्रच वागत होती. आजी गिफ्ट्स पण कोण देत होतं ना, द्यायच्या आधीच ती अशी खेचून घेऊन खोलून अशी फेकत होती. मला त्या मुलीने एकदा बघून पण नाही दिलं की कोणी काय गिफ्ट घेतलं आहे. मला थोडं थोडं नंतर समजलं, विचारलं विचारलं की मी पण केक कट केला आणि आत कट करण्यासाठी घेऊन गेली, म्हणजे देण्यासाठी सर्वांना, कारण की उशीर पण झाला होता. माझा मावशीचा मुलगा आणि माझी ताई येण्याला भरपूर त्यांनी उशीर केला, 9:30 वाजले, कारण की परत त्यांना जेवून जायचं पण होतं.
म्हणून असं विचार केलं होतं की लवकर आवरायचं आणि पाठवायचं, म्हणजे लवकर आवरून होईल. आणि मला नेक्स्ट डे ऑफिसला पण जायचं होतं, सुट्टी नाही करू शकत. आणि कंटिन्यू आम्ही 2 आठवडे मी जाते, कारण की आम्हाला सुट्टीच नव्हती, वर्किंगचा होता आमचं लोडमुळे. त्याच्यानंतर सगळं केक कट होऊन सगळं गेल्यानंतर हे आमच्या घरातले माणसं बसले, माझ्या मिस्टरांचे फ्रेंड्स वगैरे होते ऑफिसमधले, मग ते आले होते. मग त्यांना आम्ही लास्ट सर्वात जेवायला बसवलं. त्याच्यानंतर म्हणजे आणि एवढा पसारा होता ना की बघूनच हे झालं. तरी पण मला माझ्या नंदेने खूप हेल्प केली, तिने ऑलमोस्ट तिनेच केलं मी नंतर जेवेपर्यंत लास्टला. मग हे आणि असं एक टेन्शन तेच की उद्या उठायला होणार की नाही, कारण की मला जायचंच होतं, कारण की आमच्या ऑफिसमध्ये पण होतं वुमन्स डे सेलिब्रेशन करणार होतं, जे की छावा मूवी. आणि हे नेक्स्ट डेचं आहे. सरळ आम्ही ऑफिसमधून आल्यानंतर आम्हाला 2 वाजता ब्रेक देऊन आम्हाला सोडलं होतं मूवीसाठी, कारण की त्यांच्या वुमन्स डे सेलिब्रेशन म्हणजे मूवीला नेणार होतं, छावा मूवीला, जे की कधीपासून बघायचं होतं मला. आणि बोलतात ना एवढं म्हणजे छान त्यांनी केलं ना, म्हणजे व्यवस्थित खूप चांगला विचार केला की छावा मूवी बघायला न्यायचं. आणि आमची मॉलच्या बाहेर सर्वांचं असं फोटोग्राफी चालू होती, कुठे पण जाणार फोटो पहिले काढत बसतो आम्ही. टाईम होता थोडासा मूवीला. मग ह्या आमच्या सगळ्या लेडीज आहेत आशिरावाला. त्याच्यानंतर मग फायनल नंबर टाईम झाला तेवढा आणि आत गेलो. आणि हे झालं आपल्या महाराजांची एंट्री. नक्की जाऊन बघा, एवढा छान मूवी आहे. म्हणजे असं वाटत होतं की बघतच राहावं, संपावंच नाही, असंच बसून राहावं. म्हणजे झालं ते म्हणजे असं कोणीच नाही की ते थिएटरमध्ये रडलं नसेल. माझी मैत्रीण ते केवढी रडत होती, पण ठीक आहे. म्हणजे म्हणजे असं असं कोणाच्या डोळ्यात अश्रू येणार नाही असं होणारच नाही मूवी बघताना. आणि इथे तर मला ते लहान मुलगा एक दाखवला रडत होता, तेव्हा तर मला तेव्हाच रडायला आलं होतं. त्याच्यानंतर परत घरी आमचं सेलिब्रेशन झालं, वुमन्स डे म्हणून होतं बिल्डिंगमध्ये. पण मला एवढं थकवा जाणवलेला आणि हे विचार केलेला 8:30चं, पण 8:30चं हे लोकांनी करून मी 8 वाजता आले आणि म्हटलं लवकर तयार होते, परत जायचं आहे. बाजूच्याच घरामध्ये होतं ठेवलेलं, कारण की तो मुलगा जसं मी बोलले रणजित मगाशी, तो त्याच्या घरी कोणच नव्हतं, मग त्याच्याच घरात माझ्याच बाजूच्या फ्लॅटमध्ये हे सेलिब्रेट केलं. परत तयार होणं आमचा विचार होता की 8 8:30 वाजले, 9:30 9:45. त्यात आमच्याकडे पाणी आलं नव्हतं, पाणी म्हणून असं पाणी पण सोडणार होते लगेच, कारण की आम्ही बाहेरून टँकर मागवलेले की ते पण सोडायचं होतं. पण आम्ही ते थांबवलं की नाही, आता आम्ही सेलिब्रेशन आमचं चालू आहे, आता पाणी ह्यावेळी नाही. मग आम्ही सर्व 11:30 का 11:45 वाजता पाणी काहीतरी सोडलं, कारण की संडे म्हणून ठीक आहे की आराम कर, उद्या सोडलं असं चाललं असतं, पण कोणाकडेच पाणी नव्हतं काहीच, म्हणून म्हटलं की ठीक आहे. आणि हे म्हणजे असं खूप आम्ही असं चांगलं वाटतं की आजकाल एवढं सगळे लोक विचार करतात की वुमन्स डे सेलिब्रेट करावं, म्हणजे बोलतात ना मुलीं आपलं सॉरी मुलींसाठी बोलते, काही सगळ्या महिलांसाठी काहीतरी रोजच्या दिवसांमधला ब्रेक काहीतरी मिळावं चांगलं, रोज तेच तेच तेच. आणि हे आमच्या थोडेसे वयस्कर लोक लेडीज होत्या, त्यांना पण आम्ही बोलवलेलं सर्वांना की.
त्यांच्यासाठी पण काहीतरी चेंज. मुळात अजून एवढं काही जास्त आलेलं नाही आहे कोण. आम्ही म्हणजे किती फ्लॅट, 25 फ्लॅटच असतील कदाचित जे आलेत 45मधून 25-30 कदाचित असतील, एवढं काही लक्ष नाही माझं. पण ठीक आहे, जेवढे पण आहो ना आम्ही सर्व सगळे सण साजरे करतो. अजून तरी खूप चांगले आहेत, अजून काही भांडणं वगैरे काही नाहीत. आणि त्याच्यानंतर मग हे कप्स वगैरे अरेंज केलेले काहीतरी गिफ्ट देण्यासाठी. मी तर नव्हतीच, कारण की मला आमचं प्लॅन वेगळंच होतं की बाहेर जायचं. त्याच्यानंतर हे तंदुरी वडापाव मागवले, जे जे इथे कुठे आता मला आठवण नाही त्या स्पॉटचं, पण आपले मुख्यमंत्रीसुद्धा येऊन गेलेले आहेत. आणि सगळं खाऊन पिऊन झालं की आम्ही इथे थोडंसं डान्स करतो. फायनली आता घरी आली आणि चेंज वगैरे करून झालं आणि एवढी थकले नाही की आता काही जेवण, आम्ही जेवण तर नव्हतं ते काही मागवलं, फक्त ते तंदुरी वडापाव मागवलं होतं आणि कोल्ड्रिंक्स होतं आणि मंचुरियन पण होतं, ग्रेव्ही मंचुरियन. ते काही मी व्हिडिओ घेतलं नव्हतं त्याचं, कारण की राहून गेलं. सो एवढे थकले ना आता की आता फक्त झोपायचं. आणि संडे म्हटलं ना तर उद्या काय लवकर उठत नाही मी. <laughs> 2 आठवड्यांची झोप आता एकदाची होते. सो बाय बाय. तुम्हाला व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा आणि एक कधीतरी कॉमेंट करा एक तरी कोणीतरी. Bye bye, good night.